हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तुम्हालाही दररोज दुधाचा चहा प्यायला खूप आवडतं का? आणि जर तुमचं उत्तर हो असेल तर मग माझा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला दररोज दुधाचा चहा पिल्यामुळे त्याचे कसे वाईट परिणाम तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतात हे समजून सांगणार आहे. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही दररोज थकवा घालवण्यासाठी दुधाचा चहा पित असाल तर त्याने तुमचा थकवा जाणार नाही तर उलटा वाढेल. चीनची राजधानी बीजिंग या शहरामध्ये एक रिसर्च करण्यात आला. त्या रिसर्चमध्ये पाच हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांना दुधाचा चहा पिण्याची लत होती. हे विद्यार्थी सारखा सारखा दुधाचा चहा प्यायचे आणि या विद्यार्थ्यांवर जेव्हा स्टडी करण्यात आला तेव्हा असं लक्षात आलं की जे लोक दुधाचा रेग्युलर चहा पितात त्यांचं जे मानसिक आरोग्य आहे ते खराब होऊ शकतं आणि ते डिप्रेशनचा शिकार होऊ शकतात आणि त्यांची चिंता वाढू शकते आणि त्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ शकतात. तसेच या रिसर्चमध्ये मसाला चहाला सुद्धा आपल्या मानसिक आरोग्यासाठी हानिकारक सांगण्यात आलंय. मग तुम्हाला जर मसाला चहा पिण्याची सवय असेल तर वेळीच सावध व्हा. आपल्या देशातील बऱ्याच लोकांना असं वाटतं की मसाला चहा पिल्यामुळे त्यांचं डोकं दुखायचं बंद होईल आणि लोकांना असंही वाटतं की आपण दुधाचा चहा पिल्यामुळे पुन्हा एकदा काम करण्यासाठी फ्रेश होऊ. या स्टडीमध्ये सांगितलं गेलंय की दुधाचा बनवलेला चहा, खूप उकळवलेला चहा आणि फेस आलेला चहा आपल्या मानसिक आरोग्यासाठी चांगला नाही. दुधाचा चहा म्हणजे नक्की काय, तर दूध, साखर आणि चहा पावडर एकत्र उकळवणे. पण अशा प्रकारचा चहा पिताना आपल्याला बिलकुल माहीत नसतं की अशा प्रकारच्या चहामध्ये मोठ्या प्रमाणात कॅफीन असतं. जेव्हा तुम्ही दिवसभर दुधाचा खूप वेळा चहा पिता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये कॅफीनचं जे प्रमाण आहे ते खूप वाढतं आणि जर आपल्या शरीरामध्ये कॅफीनचं प्रमाण भरपूर वाढलं तर आपल्या शरीरातील जे केमिकल आहे ते इनबॅलन्स होतात आणि याचा डायरेक्ट परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. ज्या लोकांना दिवसभर चार पाच दुधाच्या चहाचे कप पिल्याशिवाय राहत नाही अशा लोकांना दुधाच्या चहाची लत लागलेली असते. असे लोक सारखे सारखे चिडचिड करतात, छोट्या छोट्या गोष्टींचा त्यांना खूप राग येतो, त्यांची चिंता वाढते आणि ते डिप्रेशनमध्ये जातात आणि कधी कधी अशा लोकांच्या मनात आत्महत्येचा विचार सुद्धा येतो. पण अशा लोकांना माहीत सुद्धा नसतं की हे सर्व त्यांना चहाच्या अतिसेवनामुळे होत आहे. आपण अशा वेळी चहा प्यायला जातो जेव्हा आपण खूप थकलेलो असतो, आपलं डोकं दुखत असतं, आपण कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये असतो किंवा आपल्याला फ्रेश फील करायचं असतं. पण अशा वेळी पिलेला चहा आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर उलटा परिणाम करतो. स्टडीनुसार एक हजार लोकांपैकी एका व्यक्तीच्या मनात आत्महत्येचा विचार येऊ शकतो. दररोज दुधाचा चहा पिण्याची सवय तुमच्या हृदयाला सुद्धा कमकुवत बनवू शकते. आतापर्यंत तुम्हाला मी जी माहिती सांगितली ती बीजिंग शहरामध्ये झालेल्या स्टडीनुसार होती.
आता मी तुम्हाला अमेरिकेच्या ब्राऊन युनिव्हर्सिटीमध्ये झालेल्या स्टडीनुसार दररोज दुधाचा चहा पिल्यामुळे आपल्या मनावर आणि आपल्या शरीरावर त्याचा काय वाईट परिणाम होतो हे सांगते. दुधाच्या चहाच्या प्रत्येक ग्लासमध्ये चाळीस मिलीग्रॅम कॅफिन असतं आणि या कॅफिनमुळे तुमचे जे झोपेचं पॅटर्न आहे ते खराब होतं आणि यामुळे तुम्हाला हृदयरोग आणि त्याबरोबर दुसरे आजार होऊ शकतात. ज्या लोकांना थंड झालेला चहा पुन्हा पुन्हा गरम करून प्यायची सवय आहे त्यांना वेळी सावध व्हायला पाहिजे. बऱ्याचदा घरामध्ये एका मोठ्या पातेल्यामध्ये चहा बनवून ठेवला जातो आणि मग बाकी घरातले जे सदस्य असतात ते जसजसे उठतात तसतसे ते तो चहा गरम करून पितात. तुम्ही चहाच्या स्टॉलवर सुद्धा पाहिलं असेल, तिथे सुद्धा लोकांना पुन्हा पुन्हा उकलवून चहा दिला जातो. जे लोक पुन्हा पुन्हा चहा गरम करून पितात किंवा ज्या लोकांना सकाळी उठल्या उठल्या चहा पिण्याची सवय असते त्यांना ब्लड प्रेशर, अल्सर, डिहायड्रेशन आणि हाडे कमकुवत होण्याची तक्रार असते. ज्या लोकांना दररोज दुधाचा चहा पिण्याची लत आहे त्यांना माहीत सुद्धा नसेल की टी बोर्ड इंडियाने एक निवेदन जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता बाजारामध्ये भेसळयुक्त चहा पावडर मिळते. अशा चहा पावडरचा चहा पिल्यामुळे आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. म्हणून जेव्हा पण तुम्ही चहा पावडर मार्केटमधून विकत घेत असाल तेव्हा ती चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या ब्रँडची घ्या. आणि सगळ्यात डेंजरस गोष्ट ही की आपल्या देशातील बहुतेक लोक आजही दुधाचा चहा पिणं पसंत करतात. आपल्या देशातील ऐंशी टक्के लोकांना दुधाचा चहा प्यायला आवडतं आणि आपल्या देशातील लोक चहाला चांगला रंग यावा म्हणून खूप जास्त उकलवतात, जेव्हा की चहाला जास्त उकलवणं हे खूप धोकादायक सांगितलं गेलंय. भारतातल्या बऱ्याच घरांमध्ये दूध आणि पाणी यांच्यासोबत चहा पावडरला खूप वेळ उकलवलं जातं. तुमच्या घरात पण असंच केलं जात असेल. पण बऱ्याच स्टडीजमध्ये असं सांगितलं गेलंय की चहा पावडरला पाच मिनिटांपेक्षा जास्त उकलवल्याने चहा पावडरची जी पाने असतात ती मोठ्या प्रमाणात नष्ट होतात आणि असा खूप जास्त उकळलेला चहा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप धोकादायक असतो. बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल की जगातल्या बऱ्याच देशांमध्ये दुधाचा चहा पिला जात नाही आणि इराणमध्ये तर दुधाचा चहा पिणं हे खूप अशुभ मानलं जातं. जेव्हा चहा अस्तित्वात आला तेव्हा त्याचा दुधासोबत कोणताही नाता नव्हता. आजपासून पाच हजार वर्षापूर्वी चहाचा चीनमध्ये शोध लागला गेला होता. त्यावेळचे चीनच्या इतिहासातील दुसरे सम्राट शेन नॉक एकदा आपल्या साथीदारांसोबत जंगलात थांबले होते. सम्राटला पाणी उकळून पिण्याची सवय होती. जेव्हा त्याचे सेवक त्याच्यासाठी पाणी उकलवत होते तेव्हा त्याजवळ असलेल्या एका झाडाची पानं त्या पाण्यात पडली. जेव्हा या झाडाची पानं त्या पाण्यात पडली तेव्हा त्या पाण्याचा रंग हा बदलला आणि ब्राऊन झाला. जेव्हा सम्राटने हा पाणी पिला तेव्हा त्यांना या पाण्याची चव वेगळीच लागली आणि ही चव त्यांना खूप आवडली आणि हा चहा पिल्यानंतर त्यांना फ्रेश पण वाटायला लागलं. त्यांना हे पाणी पिल्यानंतर खूप फ्रेश फील झालं आणि त्यांचा जो थकवा होता तो गायब झाला आणि मग इथूनच चीनमध्ये चहाची सुरुवात झाली. भारतामध्ये चहाची सुरुवात इंग्रजांपासून सुरू झाली. इंग्रजांनीच भारताला चहाची सवय लावली.
इंग्रजांनी भारतामध्ये अठराशे तीसच्या आसपास चहा लावायला सुरुवात केली, पण इंग्रज बिना दुधाचा चहा प्यायचे. पण इथूनच भारतात दुधाचा चहा पिण्याचा ट्रेंड सुरू झाला. इंग्रज स्टेशनवर जाऊन दुधाचा चहा विकत असत आणि मग इथूनच जो चहा आहे तो संपूर्ण देशामध्ये पोहोचला गेला. भारतातील प्रत्येक व्यक्ती सरासरी वर्षाला दोनशे पन्नास कप चहा पितो आणि महिन्याला एकवीस कप चहा पितो. ही तर एक सरासरी आकडेवारी आहे, पण बरेच लोक देशातले दिवसाला पाच ते सहा कप सुद्धा दुधाचा चहा पितात. आणि आताच्या घडीला संपूर्ण जगामध्ये चहाच्या उत्पादनामध्ये भारत चीनच्या नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. मी तुम्हाला असं बिलकुल सांगत नाही की तुम्ही चहा पिऊ नका. जर तुम्ही लिमिटेड चहा पित असाल आणि योग्य पद्धतीने बनवून पित असाल मग काही घाबरण्याचं कारण नाही. मी तुम्हाला असंही सांगत नाही की चहा पिल्यामुळेच आपल्याला सगळे आजार होतात. चहा आपल्यासाठी खूपच जास्त हानिकारक आहे. फरक फक्त या गोष्टीने पडतो की तुम्ही जो चहा पिताय तो कशा पद्धतीने बनवून पिताय. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने चहा बनवून पित असाल तो तुमच्यासाठी तो खूप जास्त हानिकारक आहे आणि जर तुम्ही योग्य पद्धतीने चहा बनवून पित असाल तर तो तुमच्यासाठी लाभदायक सुद्धा आहे. जर तुम्ही चहा लाल होतपर्यंत भरपूर उकळवताय तर तो चहा तुमच्यासाठी हानिकारक आहे. जर तुम्ही थंड झालेला चहा पुन्हा पुन्हा गरम करून पिताय तर असा चहा तुमच्यासाठी हानिकारक आहे. जर तुम्ही दिवसातून चार पाच वेळा दुधाचा चहा पित असाल आणि तुम्हाला दुधाचा चहा पिण्याची सवय लागली असेल तर तुम्हाला चेक केलं पाहिजे की तुम्ही डिप्रेशनमध्ये नाही ना, तुम्हाला सारखा तणाव तर होत नाही ना, कारण यामागचं कारण चहा असू शकतो. आणि जर तुम्हाला समजलं की माझं मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे खराब होण्याचं कारण चहा आहे तर लवकरात लवकर चहा पिण्याचं जे प्रमाण आहे ते कमी करा किंवा पूर्णपणे चहा बंद करून टाका. फ्रेंड्स, आशा करते की जी माहिती मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिली ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.